बाई ग म्हणायचे काय बघा, विषयाला विषय, भागाला भाग. आ आ आ की पती कुणाचा बाप कुणाचा, पती कुणाचा बाप कुणाचा, हे हिला कधी कळलंच नाही. अन मंतराच्या नादी लागून वाया गेली भरताची आई. राम, लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न यामधला एक बंधू भरत, त्याची आई कैकेयी. विषय बुवा भरत बुवांना बोलायचं आपलं काम नाही. विषयाला विषय म्हणायचे का बघा. या चार चौघात हिच्या घालूया भोकात, चार या चौघात हिच्या घालूया भोकात. लग्नाचा विषय बुवा, भरत बुवांच्या गोरी मातेच्या मंदिरात भरत यांचं लग्न विवाह सोहळा पार पडला. म्हणायचे काय, चार या चौघात हिच्या घालूया भोकात, घालून तणी नाकात नवरीची काढूया वरात, घालून तणी नाकात नवरीची काढूया वरात. चार या चौघात हिच्या घालूया भोकात, चार या चौघात हिच्या घालूया भोकात, घालून तणी नाकात ऐका ही वधूवरांची कहाणी, कराया गेला होता पाणी. ऐका ही वधूवरांची कहाणी, कराया गेला होता पाणी. कुशध्वजाची कन्या ही राणी, कुशध्वजाची कन्या ही राणी, मांडवी बसली देवपूजनी. मांडवी भरताची पत्नी, तिचं नाव मांडवी. म्हणायचंय का? कुशध्वजाची कन्या ही राणी, कुशध्वजाची कन्या ही राणी, मांडवी बसली देवपूजनी.
आली भरताच्या नजरेत झाला भयभीत उचित, आली भरताच्या नजरेत झाली भयभीत उचित, घालून तरी नाकात नवरीची काढूया वरात. चार या चौघात हिच्या घालूया भोकात, चार या चौघात हिच्या घालूया भोकात, घालूया. शाहिरांनी जो आम्हाला प्रश्न विचारला होता त्यांचं आम्ही उत्तर या रंगमंचावर फोडलं होतं. रसिक प्रेक्षकांना साक्षी ठेवून गुरुवर यांच्या आदेशानं प्रश्नाचं उत्तर फोडलं. शाहिरांना ते मान्य नाही. असो, शाहिरांनी जे आमच्या प्रश्नाचं उत्तर आम्हाला दिलेलं आहे ते शास्त्राधारे अपेक्षित होतो बुवा, आम्हाला सुद्धा ते मान्य नाही. असो, शाहिरी मुद्रा करेन या ठिकाणी रसिक प्रेक्षकांच्या मनसुद्धा मनप असावा, लोभ असावा. शाहिरांचं रसिक प्रेक्षकांचं मनोरंजन करणं हे आपल्या शाहिराचं काम आहे. राग नसावा, लोभ असावा. शक्तितुराच्या नियमानुसार मानानं, सन्मानानं, आदरानं आरतीला बोलवते बुवा, आरतीला या. पार्वती शिवशंकर मधिया गणपती मांडीवर, पार्वती शिवशंकर मधिया गणपती मांडीवर, गणपती मांडीवर देवा दैवती सुंदर, गणपती मांडीवर देवा दैवती सुंदर, गणपती मांडीवर. बाग फुलेली फुले फुलले जाई जुई मोगरा, फुलांचा सुगंध सुटला बरा, फुलांचा सुगंध सुटला बरा. पलीकडने मला पलीकडने श्रीरंगा, गहिवरली चंद्रभागा.
त्या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. त्या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला.